जस्ट थोड्या वेळापूर्वी गोचर सोडलं, सूर्यास्ताकडे पाहत असताना सुंदर आणि अनन्य प्रतिमा पाच तारखेपासनं बद्रीनारायणाचं पट उघडणार आहे. त्यामुळे वेगावरती आहे. आपण मूर्ती हिमालयात देण्याचा संकल्प केला होता, त्यांना शब्द दिला होता. त्याप्रमाणे दिवाळीच्या आधी मी स्वतः, अभिलाभ वामोरकर आणि रानडे काका असे आम्ही तिघेजण पुन्हा दिवाळीच्या आधी जाऊन दत्तमूर्ती तिथल्या मंदिरामध्ये, मठामध्ये देऊन आलो होतो, आश्रमामध्ये. त्यांना अक्षयतृतीया हा मुहूर्त दिला होता. म्हणलं या दिवशी करा आपण स्थापना. पण त्यांचा खूप आग्रह झाला की आपण एवढी मूर्ती सगळ्या दत्तभक्तांकडनं आपण स्वतः पुढाकार घेऊन आणि सगळ्या भक्त दत्तभक्तांनी एवढं सढळ हाताने कॉन्ट्रीब्युशन दिलं आणि जवळजवळ साडेतीन ते चार लाख रुपये ऑलमोस्ट देशाविदेशातनं, अगदी अमेरिकेतल्या सद्भक्तांनी, सिंगापूरमधल्या दत्तभक्तांनी, महाराष्ट्रातले परिचित सर्व दत्तभक्तांनी आणि स्वतः आमच्या कुटुंबियांकडनं आमचे स्वतःचे असे सगळे मिळून आपण जवळजवळ तीन साडेतीन लाख रुपये, चार लाख रुपये गोळा करून उत्तम प्रतीचा इटालियन मार्बलची बसलेली दत्तात्रयांची मूर्ती निरंजन आखाड्यात जशी हरिद्वारला आहे तशी त्यांना हवी होती. गाय मागे आहे, चार श्वान आहे आणि वरदहस्त आहे दत्तप्रभूंचा. एक पाय दुमडलेला आहे, एक पाय बसले पाय खाली सोडलेला आहे, चरणपादुका आहे. अशी एक सुबक मूर्ती हवी होती. त्यांनी जो फोटो पाठवला होता तिथल्या स्वामींनी, त्याप्रमाणे आपण मुंबईतल्या ठाण्यातल्या शिंदे नावाच्या एका कारागिरांकडनं, शिंद्यांचं मोठं दुकान आहे तीन हात नाक्याला, तिथल्या कारखान्यातनं आपण एक नंबर क्वालिटीचं म्हणजे इटालियन मार्बलची मूर्ती, व्हिएतनाम व्हिएतनाम मार्बलची मूर्ती आपण तयार केली आणि ती सोडायला आम्ही पुन्हा निराळा घाट घालून इकडे दिवाळीत परत आलो होतो. अभिलाभ, मी आणि रानडे काका कुरुंदवाडचे.
आणि धावपळीत धावपळ सगळी त्यावेळेला केली होती. आत्तासुद्धा हे शक्य नव्हतं, पण त्यांचा खूप आग्रह झाला की आपण यायलाच पाहिजे आणि उपस्थित राहायला पाहिजे. भंडारा होणार आहे, महाप्रसाद करायचा आहे, तिथल्या शाळेतल्या मुलांना सांगितलं आहे, आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या मुलांना सांगितलं आहे, असं तिथल्या रामेश्वरानंदांनी म्हणून त्यांनी सांगितलं. म्हणून अगदी धावपळीत धावपळ असताना सुद्धा मी आणि राधा आम्ही दोघेजणं दोन तीन दिवस अथक प्रवास करत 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 आमचे बापरे गुरुजी आहेत त्यांच्या सहकार्याने तिकिटाची व्यवस्था झाली कशीबशी आणि आम्ही दिल्लीला पोचलो. दिल्लीतून हरिद्वारला आलो. आज अमेरिकेतले आणि सकाळचा क्लास करायचा होता पण तो काय झाला नाही. अमेरिकेतले दोन क्लास ऑनलाईन असतात, ते सकाळचे करून निघालो. रस्ता म्हणाल तर देवाच्या कृपेने अतिशय मोकळा, अतिशय सुनसान, म्हणजे आत्ता काहीही नाही. तुम्ही कल्पना नाही करणार की एरवी किती वेळ लागतो, पण आत्ता साडे अकरा वाजता आम्ही हरिद्वार सोडलं आहे. साडेबारा, दीड, अडीच, साडेतीन, साडेचार, साडेपाच आता होत आले. सहा तासामध्ये ऑलमोस्ट आम्ही आता इथे आलेलो आहोत. फक्त सहा तासात, अवघ्या सहा तासात. त्यातमध्ये अर्धा तास एके ठिकाणी ब्रेक घेतला, तरीसुद्धा आम्ही नंदप्रयागच्या आता जवळ आलेलो आहोत. आणि खरंच दत्तगुरूंची कृपा आहे असं मी समजतो. किती छान ते सर्व काळजी घेतात. हा पहिलाच प्रवास असा असेल माझा हिमालयातला, म्हणजे अन्य सर्व मंडळी बरोबर नाहीत आणि मी एकटाच चाललो आहे. म्हणजे राधा आणि मी आम्ही दोघेच जण आत्ता चाललो आहे असा हा मला वाटतं खूप मग असं कधी सहसा घडत नाही. एक दोन चार जण तरी नेहमी बरोबर असतात यात्रेत बरोबर, पण आत्ता हा पहिल्यांदाच असा प्रवास आहे की आम्ही दोघे जण केवळ याच एका कामासाठी येऊन परत चिंचणी म्हणून जे गाव आहे पालघर लईस बोईसर डहाणूच्या इथे, तिथे साईबाबांचं मंदिर आहे. त्या साईबाबांच्या मंदिरात सकाळी दासगणू महाराजांच्या या विषयावरती प्रवचन आहे आणि रात्री त्याच साईबाबांच्या मंदिरात कीर्तन पण. त्यामुळे एकाच दिवशी अक्षय तृतीयेतला इथल्या मूर्ती स्थापनेचा कार्यक्रम करून पुन्हा मुंबईत ताबडतोब पोहोचायचं आहे. धावपळी धावपळ चालू आहे, परंतु दत्त महाराज कृपावंत होऊन सर्व काही नीट करून घेतात आणि आपल्या सर्वांचे आशीर्वाद असतात. आता जरा हिमालय पहा डोळ्या डोळ्यांनी, सूर्यास्त होत आला, गाडीचा जरा वेग आहे, पण इतका सुंदर निसर्ग आहे. पण बघा पश्चिमे पश्चिमेला सूर्यनारायण चाललाय. हळूहळू छोटी छोटी हॉटेल्स अशी बनत आहेत छान. राधा पण इकडे बसले आणि मागे दत्तगुरू आणि कोणीही नाही, आम्ही आमचे गंभीर सिंगजी आणि
नमस्कार.
ताई आहेत. सगळ्या मंजिरी मालसेवा. रस्ते असे मोठे मोठे जाऊ. खाली अलकनंदा नदी वाहते. गाडीला वेग असलेला वरती वरती असे टनेल म्हणतात. मोरारी बापूंचे बोर्ड लागले सगळीकडे. हे असे बोर्ड आहेत. कथास्थळ, इथून कथा सुरू झाली मोरारी बापूंची. इकडे कथास्थळ, इकडे खाली रेस्टॉरंट आहे. तीन ते एक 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 लाईव्हमध्ये आहे. घेतले होते. एक सुंदर उत्तम अशी मूर्ती वारा आहे. थोड्या वेळामध्ये इकडे पूर्ण.
पण एकदम तेजीत आहे. रस्ताही मोकळा. डोंगरावरनं खाली आत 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 वरती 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 अशी. आता गाडी फास्ट असल्यामुळे त्यांची बटाट्याची शेती असते. इकडेच त्यांचं सगळे पठार आहे. महाराज कष्टमय जीवन जगतात. शुभेच्छा आणि नमस्कार. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव नमः.